खड्डे बुजवण्यासाठी अनोखे आंदोलन, नागरिकांकडून खड्ड्याचे पूजन. नागझरी फाटा हरण हरण टेकडी रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यात यावे या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी रस्त्यांवरील खड्ड्यांचं पूजन करून त्यात पुष्पहार अर्पण करून सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. या अनोख्या निदर्शनास आंदोलनामुळे साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. सुरगाणा तालुक्यातील सर्वच रस्त्यांवर पडलेल्या खड्डे बुजवण्यात सार्वजनिक बांधकाम विभागांकडून दिरंगाई करत आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हरण टेकडी व तालुक्यातील वाहनधारकांनी हरण टेकडी येथील रस्त्यांवरील खड्ड्यांचे पूजन करत एक दोन तीन चार रस्त्यांवरील खड्डे हजार, गणपती बाप्पा शक्ती दे, प्रशासनाला सद्बुद्धी दे अशा घोषणा देत निदर्शने करण्यात आले. यावेळी हेमंत भोये, भारत चव्हाण, कैलास भरसट, लक्ष्मण गावित, अमोल जाधव, निवृत्ती बागुल, कुशाल जाधव, युवराज पालवे, किशोर जाधव, किरण जाधव आदी युवक सहभागी झाले होते. या प्रसंगी हरण टेकडी येथील साहेबराव बोरसे यांनी सांगितले की आदिवासी नागरिक या भागात राहतात म्हणून या रस्त्यांचं काम प्रशासन करीत नाही. आदिवासींचे हाल झाले तरी चालतील, आपण लक्ष द्यायचे नाही अशी प्रशासनाची भूमिका आहे. Marathi Kesari News network.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.